बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील कंत्राटदार आणि माजी जिल्हा परिषद सदस्य CP Bagal यांच्या बॅगेत रिव्हॉल्व्हरसह पाच जिवंत काडतूस पुणे विमानतळावर सापडली आहे. शुक्रवारी रात्री ही घटना घडली. बागल हे पुण्याहून वाराणसीला विमानाने निघाले होते. यापूर्वी विमानतळावर झालेल्या तपासणीत त्यांच्या बॅगेत रिव्हॉल्व्हरसह पाच जिवंत काडतूस आढळली आहेत. त्यामुळे बागल हे रिव्हॉल्व्हर घेऊन वाराणसीला का निघाले, असा प्रश्न आता चर्चेला आला आहे. बागल यांच्याकडे शस्त्राचा परवाना आहे, मात्र हा परवाना महाराष्ट्र राज्यापुरता मर्यादित आहे. असे असताना विमानाने रिव्हॉल्व्हर घेऊन जाण्याची वेळ बागल यांच्यावर का आली, अशी चर्चा होत आहे. या प्रकरणात CP Bagal यांच्या विरोधात पुण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. तरी या प्रकरणात बागल यांच्याशी कुठलाच संपर्क होऊ शकला नाही. कोण आहेत CP Bagal? CP Bagal तथा चंद्रकांत बागल हे पंढरपूरच्या गादेगाव येथील मूळचे असून ते सध्या पंढरपुरात वास्तव्यास आहेत. सोलापूर जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. तरी 2014 साली राष्ट्रवादी पक्षाकडून बागल यांनी पंढरपूर विधानसभा निवडणुका लढवली होती. पुढे बागल यांनी भाजपात प्रवेश केला होता. या तर मात्र हल्ली CP Bagal हे राजकीय पक्षाशी अलिप्त आहेत. पंढरपूरच्या ग्रामीण भागात काही भागात एकेकाळी बागल यांचा चांगला दबदबा होता.